नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण चार हजार एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण. आम्ही या सर्वनामाचा प्रकार सांगा. पुरुषवाचक सर्वनाम हे आम्ही या सर्वनामाचा प्रकार आहे. साप माझ्या समोरून गेला. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. क्रियाविशेषण हे समोरून या अधोरेखित शब्दाची जात आहे. खालीलपैकी अविकारी शब्द प्रकार कोणता? क्रियाविशेषण हे अविकारी शब्द प्रकार आहे. आज दिवसभर सारखे गडगडते. अधोरेखित क्रियापदाचा प्रकार ओळखा. भावकर्तृक क्रियापद हे गडगडते या अधोरेखित क्रियापदाचा प्रकार आहे. खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. जो अभ्यास करेल तो परीक्षेत पास होईल. संबंधी सर्वनाम हे जो या अधोरेखित सर्वनामाचा प्रकार आहे. पुढील शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. परीस. परीस हा शब्द तुलनावाचक शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे. मुले मैदानावर पळत गेली. संयुक्त व सहाय्यक क्रियापद हे मुले मैदानावर पळत गेली या वाक्यातील क्रियापदांचा प्रकार आहे. शाब्बास, असेच यश पुढेही मिळव. अधोरेखित अव्ययाचा प्रकार ओळखा. केवलप्रयोगी अव्यय हे शाब्बास या अधोरेखित अव्ययाचा प्रकार आहे. पिकलेला आंबा गोड लागतो. अधोरेखित विशेषणाचा प्रकार ओळखा. धातुसाधित हे पिकलेल्या या अधोरेखित विशेषणाचा प्रकार आहे. काही पक्षीच उडू शकतात. वाक्यातील अधोरेखित विशेषणाचा उपप्रकार ओळखा. अनिश्चित संख्यावाचक विशेषण हे अधोरेखित शब्द काही या विशेषणाचा प्रकार आहे.
सचिनच्या जबरदस्त फटकेबाजीमुळे खेळाला अनपेक्षित कलाटणी मिळाली. या वाक्यात विशेषण ओळखा. जबरदस्त हे सचिनच्या जबरदस्त फटकेबाजीमुळे खेळाला अनपेक्षित कलाटणी मिळाली या वाक्यातील विशेषण आहे. खाली दिलेल्या वाक्यातील कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय आहे? सूर्य ढगामागे लपला या वाक्यात शब्दयोगी अव्यय आहे. अर्थात या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. अर्थ साधित हे अर्थात या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आहे. खाली दिलेल्या प्रश्नामध्ये एक शब्द दिलेला असून त्यापुढे शब्दांच्या जातींची प्रत्येकी चार नावे दिली आहेत. त्यापैकी योग्य पर्याय निवडा. झोपला. क्रियापद हे झोपला या शब्दाचे प्रकार आहे. कोणता तुलनावाचक शब्दयोगी अव्ययाचा प्रकार नाही? विना हे तुलनावाचक शब्दयोगी अव्ययाचा प्रकार नाही. बसला या शब्दाची जात ओळखा. क्रियापद हे बसला या शब्दाची जात आहे. पुढील वाक्यामधून सार्वनामिक विशेषण ओळखा. माझे पुस्तक शाळेत राहिले. माझे हे माझे पुस्तक शाळेत राहिले या वाक्यातील सार्वनामिक विशेषण आहे. हा मुलगा हुशार आहे. अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. दर्शक सर्वनाम हे हा अधोरेखित सर्वनामाचा प्रकार आहे. पर्यंत, विना, समक्ष, समीप ही कोणती शब्दयोगी अव्यय आहेत? पर्यंत, विना, समक्ष, समीप ही संस्कृत शब्दसाधित शब्दयोगी अव्यय आहेत. कृष्णा नदी ही महाबळेश्वर येथून उगम पावते. या वाक्यातील विशेषनाम ओळखा. कृष्णा व महाबळेश्वर हे कृष्णा नदी ही महाबळेश्वर येथून उगम पावते या वाक्यातील विशेषनाम आहे. खालीलपैकी विशेषनाम कोणते?
गंगा हे विशेषनाम आहे. चमचम हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? चमचम हे अनुकरणदर्शक क्रियाविशेषण आहे. पुढीलपैकी केवलप्रयोगी अव्ययावरून व्यक्त होणारी भावना ओळखा. अरेच्चा, तुम्ही बाजारात कसे? आश्चर्यदर्शक भावना ही अरेच्चा, तुम्ही बाजारात कसे या वाक्यातून व्यक्त होते. आमचा आनंद चौपटीने वाढला. विशेषणाचा प्रकार ओळखा. आवृत्तिवाचक विशेषण हे आमचा आनंद चौपटीने वाढला या वाक्यातील विशेषणाचा प्रकार आहे. मी स्वतःहून त्यांना पुस्तके दिली या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. आत्मवाचक हे अधोरेखित शब्द मी या सर्वनामाचा प्रकार आहे. गणूला सातारी पेढे खूप आवडतात या वाक्यातील सातारी पेढे शब्दाचा प्रकार कोणता? विशेषण हे सातारी पेढे या शब्दाचा प्रकार आहे. द्विगुणित हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? द्विगुणित हे संख्यावाचक विशेषण आहे. निःसंशय या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. सामासिक हे निःसंशय या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आहे. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तथ कर माझी जुळती या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. जेथे तेथे हे क्रियाविशेषण दिव्यत्वाची जेथे प्रचिती तथ कर माझी जुळती या वाक्यातील क्रियाविशेषण आहे. आरोग्य हीच खरी संपत्ती या वाक्यात कोणत्या प्रकारचे क्रियापद आले आहे? अध्ययनत क्रियापद हे आरोग्य हीच खरी संपत्ती या वाक्यात आले आहे.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.